maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी काळेवाडीमधील बीटी मेमोरियल शाळेमध्ये आज पालखी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय संस्कृती जपावी म्हणून प्रत्येक शाळेमध्ये दिंडीचं आयोजन करण्यात येत असतं. यामध्ये बीटी मेमोरियल शाळेमध्ये प्रत्येक सण साजरा केला जातो. वारकऱ्यांच्या वेशभूषेमध्ये मुले आणि मुली यामध्ये सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाच्या तालावर रामकृष्ण हरी गजर करीत भक्तीत तल्लीन होऊन विद्यार्थी नामाचा गजर करीत विद्यार्थ्यांनी या दिंडी सोहळ्याचा आनंद लुटला. सध्याच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये मुले जे आहे ते मोबाईलमध्ये गुंतलेले असतात आणि यामध्ये पालखी असेल, इतर कार्यक्रम असेल तर हे घेतल्यानंतर तो जो आनंद आहे तो आनंद मुले व्यक्त करत असतात. त्यामुळे आमच्या शाळेमध्ये सगळे सण साजरे करत असतो आणि यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी सांगितलं आहे की या सर्व बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या महाराष्ट्र एटीन न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहूयात काही क्षणचित्रे.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये महाराष्ट्राची संस्कृती जपून राहावी म्हणून प्रत्येक वर्षी जे अ, पालखीचं आयोजन केलं जातं आणि आपण बघतोय की बी टी मेमोरियल काळेवाडी या ठिकाणी प्रत्येक सण जो आहे तो साजरा केला जातो. त्यामध्ये गणपती उत्सव असेल किंवा अ, विठ्ठलाची पालखी असेल, असे अनेक सण जे आहेत ते साजरे केले जातात. आणि आपल्यासोबत शाळेच्या ज्या मुख्याध्यापिका आहेत त्या आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, क्या कहेंगे मैम, एक तो अपने महाराष्ट्र की संस्कृति है वो जब तक रहनी चाहिए.
आजकल जो बच्चे मोबाइल में ये सब बातों से दूर है, लेकिन ये संस्कृति का जब ये आयोजन किया जाता है, एक वीक उनको पहले बताया जाता है, तो वे इतने इंटरेस्ट से हर बातों के लिए नॉलेज गेन करते हैं यहाँ से वहाँ से. और हिंदू मुस्लिम सब एक साथ होकर वो नहीं देखते वो कौन से रिलीजन के हैं, लेकिन बस वारकरी बन के आगे आ जाते हैं.
निश्चितच आपण बघतोय की सगळे अ, जो धर्म असेल, धर्म कुठलाही धर्म न पाळता अ, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे आपण भाई भाई असा जो आहे तो पवित्रा घेऊन बी टी मेमोरियल शाळेमध्ये पालखीचं जे आयोजन आहे ते केलं जातं. एकंदरीत काय वाटतं तुला, अ, प्रत्येक सण जो आहे तो तुमच्या शाळेमध्ये साजरा केला जातो, कसं वाटतं तुला, काय सांगशील? आज अ, पालखीचं आयोजन केलं होतं, आज दिंडी जी आहे ती इथं अ, साजरी करण्यात आली आहे. तू सकाळपासूनच अ, काय तयारी केली होती आणि काय सांगशील?
आम्ही इथे सगळे आलो होतो. कालपासून आमची डान्स प्रिपरेशन वगैरे चालू होती. तर दरवर्षी आमच्या स्कूलमध्ये असे प्रत्येक सण सेलिब्रेट होतात, त्यामुळे आपलं इंडियन कल्चर वाढतं. ते त्यामुळे म्हणजे पूर्ण सगळे रिलिजन्स एकत्र येऊन स प्रत्येक फेस्टिवल सेलिब्रेट करतात, त्यामुळे सगळे एकत्र येतात.
अ, काय सांगशील?
आमची मॅम आम्हाला सगळे काय एकत्र येतात आणि खूपसे फेस्टिवल आमच्या स्कूलमध्ये सेलिब्रेट होतात.
तुझं नाव काय?
अक्षरा.
काय वाटतं बाळा तुला आज पालखी, तू पालखीमध्ये सहभागी झालीस, काय वाटतंय?
छान वाटतं. आमचे प्रिन्सिपल स्वतः शीख असून आम्हाला सगळ्यांना अ, अ, आमच्या धर्माचं हे करा करवते म्हणून छान वाटतं.
काय होतं तुझं नाव?
माझं नाव श्रुती. माझं नाव श्रुती. मला स्कूलमध्ये खूप आवडतं आहे, असे फेस्टिवल्स होतात सेलिब्रेट.
तुझं नाव काय?
अष्टिका. मला मला हे फेस्टिवल बनवायला खूप आवडतं आणि आमची मॅम पण याच्यामध्ये पार्टिसिपेट घेते, ते आम्हाला खूप आवडतं.
काय सांगशील? तुझं नाव काय?
रिधिमा. रिधिमा.
काय सांगशील एकंदरीत आज पालखी जो आहे ती पालखी सोहळा उत्साहात नाही क्या कहेंगे आज जो है ये फेस्टिवल जो है, आज तो पालकी जो उनके भी क्या एक इंडियन कल्चर जिंदा रहना चाहिए, ये पारंपरिक जो है वो पालकी सोहळा हो गया, क्या कहेंगे?
मराठी नहीं आती. मराठी नहीं आती. क्या कहूँ मैं?
काय सांगशील?
अ, हमारे स्कूल में B T memorial school, so a very thank you for our ma'am. वो हमारे वो हर एक फेस्टिवल इतने अच्छे तरीके से मनाते हैं. यहाँ पे ऐसा कोई भी रूल नहीं है कि सिर्फ हिंदू कर सकते हैं, मुस्लिम कर सकते हैं. हम सब मिलके एक फैमिली की तरह मनाते हैं हर एक festival. And just thank you. हम बचपन से आए तो मीन्स लास्ट ईयर है हमारा, so we just love you ma'am, thank you.
काय अ, एकंदरीत आपण बघतोय की अनेक वेळा ज्या आहे त्या अ, सण जे आहेत ते उत्सव साजरे करण्यात येतात आणि यातच आपले काही शिक्षक आहेत. क- काय सांगाल एकंदरीत बीटी मेमोरियल शाळा जी आहे ते प्रत्येक सण जे आहे ती साजरा करते, तुम्ही अ, एक शिक्षक म्हणून कसं बघता याकडे?
सर, इस साल हमने बहुत ही मेहनत की, हमारे बच्चों ने, हमारे टीचर्स ने, हमारे पूरे स्टाफ ने इतना मेहनत किया ना, और हमारे मेन तो मैम ने, प्रिंसिपल मैम ने सभी का इतना प्रोत्साहन किया कि इस साल का फेस्टिवल हमने बहुत अच्छे से, बहुत उत्साह से मनाया है. आपने तो देखा ही रहेगा, आपने क्या पूरे जनता ने देखा यहाँ के. बस इतना ही कहना चाहूँगा.
ओके, तुझं नाव काय?
रिया.
काय सांगशील? अ, एकंदरीत आपण बघतोय की प्रत्येक व- वर्षी जो आहे तो व- सण बीटी मेमोरियल शाळेमध्ये साजरा केला जातोय आणि एकंदरीत हिंदू मुस्लिम कुठलाही अ, जातीचा देश न बघता प्रत्येक समाजाचा जो आहे तो मुलगा असेल मुलगी असेल या अ, सणामध्ये सहभागी होत असतो. एवढंच नव्हे तर पालखी सोहळाच नव्हे तर गणपती असेल, अ, इतर कुठलेही सण असतील ते सण जे आहेत ते या बीटी मेमोरियल शाळेमध्ये उत्साहात साजरे केले जात असल्याची जी आहे ती भावना येथील सर्व विद्यार्थी आहेत त्यांनी व्यक्त केल्याचे आपल्याला पाहायला मिळते. maharashtra eighteen न्यूजसाठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.